Shri Gajanan vijay granth याचं पारायण केल्यानं इष्ट फळप्राप्ती होते असा भक्तांचा विश्वास आहे आणि अनुभवसुद्धा आहे. एकदा तरी वर्षातून श्री गजाननांचं दर्शन घ्यावं आणि याबरोबरच एकदा तरी पारायण करावं असं श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वर्णित आहे. मात्र या श्री गजानन महाराज विजय ग्रंथ पारायणाचे प्रकार कोणते आणि ते कसे करावेत याबद्दल अनेकांना माहिती नसतं. तुम्हालाही श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठीच आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर श्री गजानन विजय ग्रंथ पारायणाचा पहिला प्रकार आहे एक आसनी पारायण. हे पारायण एका दिवसात एकाच बैठकीत केलं जातं. एकाच बैठकीत संपूर्ण 21 अध्यायाचं पारायण केलं जातं. संत कवी दास गनुनी यांनी गुरुपुष्यामृत योगावर एक आसनी पारायण करण्याचं विशेष महत्त्व असल्याचं सांगितलंय. त्यानंतर आहे एक दिवसीय पारायण. एक दिवसीय पारायण सुद्धा एका दिवसात आपल्या सवडीनुसार सकाळपासून ते रात्रीपर्यंत केलं जातं. तिसरा प्रकार आहे 3 दिवसीय पारायणाचा. सलग 3 दिवस हे पारायण करण्याची पद्धत असते. यात दररोज 7-7 अध्याय किंवा 9-7-5 असे अध्याय वाचून पारायण केलं जातं. संत कवी दास गनुनी यांनी दशमी, एकादशी आणि द्वादशी या प्रकारे पारायण करण्याचं महत्त्व सांगितलंय. त्यानंतरचा चौथा प्रकार आहे साप्ताहिक पारायण. सलग 7 दिवस ज्यात दररोज 3 अध्याय वाचून या प्रकारे पारायण केलं जाऊ शकतं. श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन सप्ताह किंवा संजीवन समाधी दिन सप्ताह यांच्या निमित्तानं अशा पारायणाचे सामूहिक आयोजन देखील करता येतं. त्यानंतर पाचवा प्रकार आहे गुरुवारचं पारायण. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे आणि तो शुभ दिन आहे, म्हणून 21 भक्तांचा समूह तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्तानं एक अध्याय वाचणं आणि सगळे मिळून 21 अध्यायाचं पारायण पूर्ण करणं अशी पद्धत आहे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण आणि 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्तांचं एक पारायण पूर्ण होतं. यात भक्तांना द्विगुणित लाभ मिळतो असं म्हणतात. त्यानंतर सहावा प्रकार आहे चक्री पारायण. भक्तांनी मिळून ठरवलेल्याप्रमाणे दररोज एक अध्याय, जसं पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला तर दुसऱ्या दिवशी सर्वांनी दुसरा, या प्रकारे 21 अध्याय वाचून श्री गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केले जातात. प्रकट दिवस आणि संजीवन समाधी दिनाच्या निमित्तानं भक्त या प्रकारे उपासना करत असतात. तर चक्री पारायण सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यानंतरचं संकीर्तन पारायण. एका भक्तानं व्यासपीठावर बसून ग्रंथाचं वाचन करणं आणि इतरांनी ते श्रवण करणं असे या संकीर्तनाचे स्वरूप आहे. तर संकीर्तन पारायण सुद्धा केलं जाऊ शकतं. त्यानंतर आहे सामूहिक पारायण. एकापेक्षा अधिक भक्तांनी एकाच दिवशी एकाच जागेवर एकाच वेळी पारायण करायचं असतं. यात प्रत्येक भक्त संपूर्ण ग्रंथ अर्थात 21 अध्याय वाचन करतात. प्रत्येकाच्या वाचनाची गती वेगवेगळी असली तरी या प्रकारे पारायण करून ते गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केलं जातं. तर अशा प्रकारे सामूहिक पारायण सुद्धा केलं जाऊ शकतं.
तर अशा प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथ यांचं पारायण केल्यानं इष्टफळ प्राप्ती होते असा भक्तांचा विश्वास आणि अनुभवही सांगतो. तुम्ही सुद्धा श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण कोणत्याही प्रकारे करू शकता, त्याची नक्कीच तुम्हाला योग्य फळप्राप्ती होईल. तुम्ही कधी श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचं पारायण केलंय का, किंवा तुमची तशी इच्छा आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.